नमस्कार मी इंदुरीकर महाराजांची कन्या ज्ञानेश्वरी बोलते नुकताच माझा साखरपुडा समारंभ पार पडला साखरपुडा म्हणजे वैवाहिक जीवनाचं पहिलं पाऊल माझ्या आयुष्यातला सगळ्यात आनंदाचा क्षण होता तो आणि तोच आनंद मी पूर्णपणे साजरा करण्यासाठी मी माझी सगळी हाऊस पूर्ण केली फक्त तुमच्यासारख्या सर्वसामान्य लोकांना तुमच्या मुलामुलींची हाऊस आणि इच्छा पूर्ण करण्याची मुभा आहे का माझे वडील कीर्तनकार आहेत तर मग मला काही हाऊस नाही का का माझ्या काही अपेक्षा नाहीत इच्छा नाहीत किंवा मी इतरांसारखं जीवन नाही जगू शकत का माझे वडील जर असले तर त्याचा अर्थ असा होत नाही की कि मी किंवा माझ्या कुटुंबाने मन मारून जगावं किंवा वागावं लग्न साखरपुडा हे आयुष्यात एकदाच येणारे प्रसंग असतात आणि ते अगदी मनसोक्त अनुभवावे हे प्रत्येक मुला मुलीचं एवढंच नाही तर आई वडिलांचे देखील स्वप्न असतं आणि तेच आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न केला पण तुम्ही त्या गोष्टीचा एवढा भाव केला की अक्षरशः येणं त्यांना पद्धतीने वेगवेगळ्या चुकीच्या कमेंट्स टीका माझ्या वडिलांवर आणि माझ्या साखरपुड्यावर केल्या माणूस जन्माला एकदाच येतो जीवन एकदाच मिळतं मग जीवनामध्ये हवं तसं जगायचा अधिकार नाही कामाला तुम्ही ज्या चुकीच्या कमेंट्स आणि टीका केल्या यामुळे आमच्या मनाला किती वाईट वाटत असेल आमच्या प्रतिष्ठेला कुठेतरी धक्का लागत असेल याचा विचार कोणी केला का माझ्या वडिलांनी गेली वीस ते तीस वर्ष कीर्तनं केली समाज प्रबुलनाचं काम केलं समाजातल्या चुकीच्या चालीरीती रूढी परंपरा यांच्यावर बोलत आले त्याने वा वागावं हा तर सर्वस्वी तुमचा निर्णय आहे ना माझ्या वडिलांनी काही शब्द चुकीचे बोलले असतील आपल्या कीर्तनाच्या माध्यमातून पण काही चांगलं ज्ञान देखील त्यांनी तुम्हाला दिलं मग तुम्ही तुमच्या जीवनामध्ये त्या चांगल्या ज्ञानाचा उपयोग केला का त्या गोष्टींवर कधी विचार केला का फक्त दोन गोष्टी वेगळ्या सांगितल्या त्या तुम्ही लक्षात ठेवून त्यासंबंधी आमच्यावर टीका केली ही सर्वस्वी चूक आहे माझ्या वडिलांनाही प्रपंच आहे संसार आहे मग त्यांनी त्यांच्या ज्ञानाचा मोबदला घेतला यात चूक काय त्याने हे सगळं मनानं केलं नाही तर समोरच्या लोकांसाठी आपल्या मुलीचं मन जपण्यासाठी समोरची प्रतिष्ठित लोक आमच्याशी जोडली गेली त्यांच्या घराशी आमचं नाव जोडलं गेलं त्यांच्या देखील काही अपेक्षा असतात किंवा होणाऱ्या नवरदेव मुलाच्या देखील काही इच्छा असतात सगळ्यांच्या इच्छा पूर्ण करण्यासाठी त्यांनी जो अठ्ठास केला तो केवळ दुसऱ्यांसाठी केला मग यात चूक काय राहिला प्रश्न कीर्तन सांगायचा की, सांगा की लग्न साधी करा कर्ज करू नका हे माझ्या वडिलांनी केवळ अशा लोकांसाठी सांगितलं जे गरीब आणि मध्यमवर्गीय आहेत शेवटी जर तुम्हाला कर्ज काढून लग्न करायचेच असतील तर तुमचे कर्ज माझे वडील फेडायला येणार नाहीत तुम्हालाच फेडायचं आहे म्हणून तुम्हाला जे वाटेल ते करा परंतु आता तरी अशा चुकीच्या कमेंट्स करणं बंद करा केवळ साखरपुड्यावरच तुम्ही एवढ्या चर्चांना उदाहरण आणलं अजून तर लग्न खूप पुढे आहे मग आम्ही लग्न करावं की नाही तुमचा आशीर्वाद आमच्या वैवाहिक जीवनासाठी आमच्यावर राहू द्या आणि लग्न सोहळा पद्धतीने संपन्न होऊ द्या तुम्ही तुम्ही आपण सगळे माणसं आहोत मग तुम्हाला जसं जगण्याचा अधिकार आहे तसं मला देखील आहे तुम्ही माझ्या वडिलांना चुकीचं म्हणत आहात की त्यांनी जे बोलले तसे वागणे नाहीत किंवा त्यांनी स्वतःचे शब्द पाळले नाहीत ठीक आहे काही गोष्टी माझ्या वडिलांच्या देखील चुकीच्या असतील किंवा चुकल्या असतील ती मी समजू शकते आणि माझ्या वडिलांच्या वतीने मी तुमच्याकडून माफी देखील मागू शकते पण तुमच्यातूनच काही लोक असे देखील आहे ज्यांनीसुद्धा दुसऱ्याच्या मुलीला चुकीच्या कमेंट्स केल्यात त्याचं त्याचं काय लोकांनी माझ्यावर अशा कमेंट्स केल्या की मुलीपेक्षा आईच तरुण वाटते किंवा मुलगी देशमुख महाराजांच्या पत्नीची बहीण वाटते मुलगी अशी दिसते मुलगी तशी दिसते अशा अनेक निगेटिव्ह कमेंट्स तुम्ही केल्यात मग हे तुमचं देखील बोलणं चुकीचं नाही का दुसऱ्याच्या चुका शोधताना आपल्या हातून देखील चुका होतात हे देखील माणसाने मान्य करून घ्यायला हवं आणि गरजेचं नाही की माझे वडील बाहेर जे ज्ञान लोकांना वाटतात किंवा बोलतात तसंच आम्ही आताच्या पिढीची मुलांनी वागावं त्यांची पिढी गेली आता जी पिढी नवीन आहे आणि आम्ही देखील बदलत्या जगासोबत चालणारच आहोत ना अशा पद्धतीने ज्ञानेश्वरी ताईंचं देखील म्हणणं आहे खरं तर आधीचे जे संत होते त्यांना पैशाचा संसारचा लोभ नव्हता ते फक्त शुद्ध परमार्थ करत होते पण आत्ताच्या या कलयुगामध्ये मध्ये फार थोडे संत तुम्हाला सापडतील जे प्रपंच पैसा संपत्ती यामध्ये न ओळखता शुद्ध परमार्थ करतात आणि प्रत्येकजण पैसा कमवण्यासाठी ज्या मार्गाने पैसा जास्त कमवता येईल त्या मार्गाचा अवलंब करतो तसंच इंदुरेकर महाराजांचे देखील आहे त्यांचा कॉमेडी बोलण्याने किंवा आध्यात्मिक विषयावर न बोलता समाजात घडणाऱ्या गोष्टींवर बोलण्याने ते जास्त पैसा कमवू शकतात हे त्यांनी आधीच ओळखून घेतलं आणि त्यामुळेच त्यांचा कीर्तनाची शैली तशा प्रकारे विनोदी त्यांनी बनवून घेतली त्यामुळेच इतर कीर्तनकारांपेक्षा ते खूप जास्त प्रसिद्ध झाले आणि थोडक्यात त्यांना कीर्तनं देखील जास्त येऊ लागली म्हणून तुम्ही आम्ही इंदुरीकर महाराजांना शुद्ध पारमार्थिक व्यक्ती म्हणू शकत नाही कारण त्यांना देखील संसाराचा लोभ आहे त्यामुळेच त्यांनी एवढा मोठा शाही साखरपुडा सोहळा संपन्न केला किंवा त्यांचा एवढा मोठा अलिशान घर आहे यावरून दिसून येतं की त्यांच्याजवळ पैसा किंवा संपत्ती किती असेल जर हाय प्रोफाईल घराण्याशी संबंध केला तर तेवढी त्यांची ऐपत देखील असेल म्हणून ऐकावे जनाचे आणि करावे मनाचे महाराजांची कीर्तनं ऐकावी मनाला ज्या गोष्टी आवडल्या त्या गोष्टी आचरणात आणाव्या आणि बाकीचं त्याच जागेवरच सोडून द्यावं आणि जर मनाला पटतच नसेल तर त्यांच्या कीर्तनाला जाऊ देखील नाही असं देखील अनेक लोकांनी म्हटलं आहे म्हणून आता महाराजांवर निगेटिव्ह कमेंट किंवा टीका करण्यापेक्षा आणि त्यांना कमेंट करून आपला वेळ वाया घालवण्यापेक्षा आपल्याला पटेल तसं आपण वागावं आपण आपलं आयुष्य सुंदर कसं होईल याकडे लक्ष द्यावं कारण आपल्या बोलण्याने महाराज कीर्तनातलं त्यांचं बोलणं सोडतीलच असं देखील नाही आणि ही राजकारणी लोक महाराजांना कीर्तन देणं बंद करतील असं सुद्धा नाही त्यामुळे आपलं बोलणं केवळ निरर्थक आहे आणि आपल्या बोलण्याने महाराजांवर काहीही फरक पडणार सुद्धा नाही महाराजांचा मुलीचं लग्न सोहळा आनंदाने पार पडील देखील आणि ही समाजातील श्रीमंत प्रतिष्ठित राजकारणी लोक परत महाराजांना तारखांवर तारखा देतीलच अजून काही लोकांची अशी देखील मतं आहेत की आपणच लोक महाराजांना तारखा देतो किंवा आपणच महाराजांची कीर्तन बघायला जातो ऐकायला जातो त्यामुळेच ते एवढा पैसा कमवतात महाराजांवर टीका झाल्यानंतर अनेक इतर महाराज लोक देखील आहेत ज्या आपल्या कीर्तनातून इंदुरीकर महाराजांना सांत्वना करून ट्रोल करणाऱ्यांना करणाऱ्या लोकांना उत्तरे देखील देत आहेत त्यांचं म्हणणं आहे की प्रत्येक मुलीचं भलं व्हावं तिचा इच्छा होऊच कोवणा व्हाव्या म्हणून जर इंदुरीकर महाराजांनी आपल्या मुलीची इच्छा पूर्ण केली साखरपुडा मोठ्या केला तर त्यामध्ये चुकीचं काय गैर काय अशा पद्धतीचं वक्तव्य इतर महाराज लोक टीका करणाऱ्यांना प्रत्युत्तर म्हणून करत आहेत त्यावर देखील अनेक लोकांनी अशा महाराज लोकांना देखील उत्तर दिलेत की तुम्ही देखील महाराजांच्याच पंक्तीतले आहेत मग तुम्ही इंदोळेकर महाराजांची बाजू तर घेणारच ना तसंच लोकांचं म्हणणं असं देखील आहे की तुम्ही जर तसं वागू शकत नाही तर इतरांना ज्ञान देण्याची काही गरज नाही जर आपण इतरांना ज्ञान देतो तर आपण स्वतः देखील त्या गोष्टीचं अनुकरण केलं पाहिजे तरच इतरांना उपदेश दिला पाहिजे नाहीतर कोणालाही उपदेश देण्याची काही गरज नाही आता याबद्दलचं तुमचं मत काय जी लोक टीका करत आहेत त्यांचं योग्य आहे की जे हे जे महाराज लोक इंदुरेकर महाराजांच्या बाजूने टीका करतात